काल रात्री भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. लाईन ऑफ कंट्रोल आणि आंतरराष्ट्रीय सीमा पार करून दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड, त्यांचे ट्रेनिंग सेंटर आणि दहशतवादी संघटनांचे हेडक्वार्टर्स असे सगळे मिळून 9 ठिकाणी मिसाईल डागले गेले. यातून भारतानं पहलगाममध्ये मारल्या गेलेल्या निरपराध भारतीयांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. तुम्ही यासंबंधीच्या बातम्या मीडियामधून बघितल्याच असतील, पण भारताने हल्ला केलेली ठिकाणं नेमकी कोणती होती, तीच ठिकाणं का निवडली गेली? उरी हल्ल्यानंतर केलेला सर्जिकल स्ट्राईक असो किंवा पुलवामा हल्ल्यानंतर केलेला बालाकोट एअर स्ट्राईक असो, यापेक्षा हा हल्ला कसा वेगळा ठरला? या हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून काय प्रतिक्रिया आली आहे? पाकिस्तानकडून या हल्ल्याला प्रत्युत्तर मिळू शकतं का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा हल्ला पुरेसा आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा हल्ला पुरेसा आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल रात्री नेमकं काय झालं हे आपण थोडक्यात समजून घेऊ. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यात ज्या प्रकारे निरपराध पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला, त्याचा बदला म्हणून काल भारतानं पाकिस्तानावर मिसाईल डागले. या मिसाईल अटॅकमध्ये एकूण 9 ठिकाणांना लक्ष्य केलं गेलं. त्यातली काही ठिकाणं ही पाकव्याप्त काश्मीरमधली होती, तर काही ठिकाणं ही पाकिस्तानच्या पंजाबमधली होती. या सर्व ठिकाणी लष्कर ए तोयबा असेल, जैश ए मोहम्मद असेल आणि हिजबुल मुजाहिद्दीन असेल, या दहशतवादी संघटनांचे ट्रेनिंग कॅम्प होते, लॉन्च पॅड होते आणि काही ठिकाणी त्यांची मुख्यालये होती. ज्यामध्ये बहावलपूरसारखं ठिकाण असेल, जिथं जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर होतं, ते हेडक्वार्टरच भारतानं उद्ध्वस्त केलं. याच ठिकाणाहून जैश ए मोहम्मदच्या सगळ्या हल्ल्यांची प्लॅनिंग केली जात होती. यासोबतच मेहुना हे ठिकाण असेल, जे हिजबुल मुजाहिद्दीनचा गड मानलं जातं, तिथंच त्यांचं हेडक्वार्टर आहे. हे हेडक्वार्टर सुद्धा उद्ध्वस्त केलं गेलं. याशिवाय भारताने मुरिदकेमध्ये सुद्धा हल्ला केलाय. मुरिदके हा लष्कर ए तोयबाचा सर्वात महत्त्वाचा गड आहे. कसाब सुद्धा याच मुरिदकेमधला आहे. यासोबतच मुंबई हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना याच ठिकाणी ट्रेनिंग दिलं गेलं. ते ठिकाण भारतानं काल नष्ट केलं. या हल्ल्याकडे आपण जर नीटपणे बघितलं तर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की हे हल्ले उरी हल्ल्यानंतर केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा पुलवामा हल्ल्यानंतर केलेला बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल, यांच्यापेक्षा वेगळे आहेत. कसे वेगळे आहेत हे हल्ले? तर त्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला आठवत असेल की सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक असेल, या दोन्ही हल्ल्यामध्ये फक्त दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड उद्ध्वस्त केले गेले होते.
पण यावेळी दहशतवाद्यांचे हेडक्वार्टर्स आणि त्यांचे मुख्य अड्डे, त्यांचे गडसुद्धा उद्ध्वस्त केले गेलेत. त्यामुळं या मिसाईल हल्ल्यामुळं दहशतवादी संघटनांमध्ये एक जरब बसणार आहे आणि त्याचा पुढच्या काळात भारताला फायदा होणार आहे. आणि या हल्ल्यांना पहिल्या दोन हल्ल्यांपेक्षा वेगळं ठरवणारा दुसरा मुद्दा म्हणजे पहिल्या दोन हल्ल्यांमध्ये भारताकडून फक्त पाकव्याप्त काश्मीरमध्येच कारवाई केली गेली होती, पण यावेळी आंतरराष्ट्रीय सीमा पार करून पाकिस्तानच्या पंजाबमध्ये सुद्धा कारवाई केली गेली आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टी बघता मागच्या हल्ल्यापेक्षा भारत एक पायरी आता वर गेलेला दिसतोय. या दोन्ही गोष्टीमुळं जर भारतीय नागरिकांवर हल्ला केला गेला तर काश्मीरच नाही तर आंतरराष्ट्रीय सीमा पार करून सुद्धा भारत त्याचा प्रत्युत्तर देऊ शकतो, हे सुद्धा भारतानं यातून दाखवून दिलेलं आहे. हा हल्ला कसा झाला आणि त्याचं वेगळेपण काय होतं हे तुम्ही बघितलं, पण आता यावर पाकिस्तान प्रत्युत्तर देईल का हा प्रश्न भारतात विचारला जातोय. आणि पाकिस्ताननं ते प्रत्युत्तर दिलं तर ते कोणत्या स्वरूपाचं असेल हे सुद्धा समजून घेऊ. याबद्दल पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी आम्ही या हल्ल्याचा बदला घेऊ असं ट्विट केलंय. त्यामुळं पाकिस्तान काहीतरी प्रत्युत्तर देईल हे नक्की आहे. हे झालं पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं म्हणणं. पण भारताला प्रत्युत्तर देणं ही पाकिस्तानी सैन्याची सध्या गरज आहे. त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण साधं आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांच्या सेना या अलर्ट मोडवर होत्या. दोन्ही देशांचे एअर डिफेन्स सिस्टीम हे पूर्णतः कार्यान्वित केले गेले होते. तरीही भारतानं मिसाईल डागले आणि आपले टार्गेट अचूकपणे नष्ट केले. आणि एक दोन नाही तर असे 9 मिसाईल डागले गेले. पण पाकिस्तानी एअर डिफेन्स सिस्टीमला अलर्ट मोडवर असून सुद्धा यापैकी एकही मिसाईल रोखता आलेलं नाहीये. त्यामुळं पाकिस्तानमध्येच पाकिस्तानी सैन्याची नाचक्की झालेली आहे. त्यामुळं हा डाग पुसण्यासाठी पाकिस्तानी सैन्याची इच्छा असो किंवा नसो त्यांना प्रत्युत्तर देणं हे भाग आहे. त्यामुळं बालाकोट स्ट्राईकच्या वेळी जसं पाकिस्ताननं प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला होता तसंच यावेळी सुद्धा पाकिस्तानकडून काही ना काही प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न नक्की होईल असं दिसतंय. पण जर पाकिस्तानने हे प्रत्युत्तर दिलं तर भारत आणखी एक हल्ला करून आणखी एक पायरी वर जाऊ शकतो अशी शक्यता आहे. त्यामुळं पाकिस्तानच्या प्रत्युत्तरानंतर युद्धाचा भडका उडण्याची सुद्धा शक्यता आहे. हे सगळं झालं भारताच्या बदल्याबद्दल आणि पाकिस्तान काय करू शकतो याच्याबद्दल. पण यात भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. हा मिसाईल अटॅक त्यांनी ज्या प्रकारे घडवून आणला ते कौतुकास पात्रच आहे. पण मुख्य प्रश्न असा आहे की हा हल्ला दहशतवाद रोखण्यासाठी पुरेसा आहे का? तर मला असं वाटतं त्याचं उत्तर नाही असं आहे. ही गोष्ट मी का म्हणतोय ते आधी समजून घ्या. कारण दहशतवाद्यांचे लॉन्चपॅड नष्ट केले, त्यांचे हेडक्वार्टर नष्ट केले किंवा शेकडो दहशतवादी मारले गेले तरीही पाकिस्तानी फौज काही दिवसातच हे दहशतवादी कॅम्प नव्यानं उभारेल आणि त्यात नवीन दहशतवादीसुद्धा भरती केले जातील. त्याचंही कारण समजून घ्या.
पाकिस्तानमध्ये जवळपास 32,000 रजिस्टर्ड मदरसे आहेत आणि रजिस्टर्ड नसलेले त्यापेक्षा कितीतरी जास्त आहेत. या प्रत्येक मदरशाने जर दरवर्षी एकच मुलगा दहशतवादी बनवला तरीही हजारो दहशतवादी दरवर्षी तयार होतील. आणि पाकिस्तानसारख्या कट्टरतावादी देशात प्रत्येक मदरशात एक दहशतवादी बनवणं हे काही अवघड काम नाही आहे. त्यामुळे हे हल्ले जरी प्रशंसनीय असले तरी ते पुरेसे मात्र नाही आहेत. हे झालं माझं विश्लेषण, पण हा हल्ला पुरेसा आहे असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.